श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महिलांनो, मकर संक्रांतीला हे आपल्याला नियम सर्व आवर्जून पाळायचे आहेत. थंडीच्या दिवसात नवीन वर्षाच्या सुरुवातीला येणारा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूपच महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. त्याचबरोबर धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांत दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासनं ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घालावे. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला जल अर्पण करा. त्यामध्ये कुंकुम, तांदूळ आणि तीळ मिसळा. सूर्यदेवाच्या मंत्रांचा जप करा. लाल फुले, अगरबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू, गूळ इत्यादींचा नैवेद्य अर्पण करा. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो, म्हणजेच संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. मग ती साडी असते किंवा इतर कपडे. यंदा संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाहीत. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या आवर्जून घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना महत्त्व आहे, त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घालाव्या. म्हणजे एका हातात एक बांगडी एक्स्ट्रा म्हणजे नक्की काय करायचं, तर एका हातामध्ये तुम्हाला सहा बांगड्या भरायच्या आहेत आणि एका हातामध्ये तुम्हाला सात बांगड्या भरायच्या आहेत. अशा पद्धतीने एक एक्स्ट्रा बांगडी तुम्हाला भरायची आहे.
आता आपण मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी चुकूनही करू नयेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहिला विसरू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये, यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. त्यामुळे शक्यतो करून रात्रीचे अन्न खाळे खाणे टाळा. मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा. कांदा लसूण विरहित जेवण बनवण्याचा प्रयत्न करावा. कांदा लसूण शक्यतो या दिवशी आपल्याला संपूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नका. वृद्ध व्यक्तीस काय, आपल्या आजूबाजूला असणारी कोणतीही व्यक्ती असेल तर त्यांना त्रास देऊ नका. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा, वादविवाद करू नयेत. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये, तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडातून कोणतेही अपशब्द काढू नये, दुसऱ्यांचे मन दुखवू नये. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजेच या दिवशी सगळ्यांशी आपल्याला प्रेमाने बोलायचे आहे. कितीही नावडता व्यक्ती असेल तरीही त्याच्यासोबत या दिवशी प्रेमाने बोलायचे आहे. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्यांचा अपमान करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक असेल, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. त्यामुळे नक्कीच तुम्ही नवीन कामाची सुरुवात करू शकता. त्यानंतर पुढचा जो नियम आहे तो म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर कृपा आपल्यावरती राहते. त्यानंतर पुढचा नववा नियम जो आहे तर तो म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहते, कर्जातून मुक्ती मिळते आणि घरातील सर्व अडचणी संपून जातात. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने गरिबी दूर होत असते. नक्की त्यामुळे दान करण्याचा प्रयत्न करा. यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या पद्धतीत तुम्ही दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा भगवान विष्णूंना अर्पण करून श्रीसुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मीचा घरात वास राहतो. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे मानले जाते, त्यामुळे हे हवन नक्की करा. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना तिळगुळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीतरी साहित्य दान करा. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते. गरिबीचे असेल तर ते सर्व दूर होत असते.
संक्रांतीनंतर किंवा संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावे? संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या इच्छानुसार आणि तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तूचे वाण तुम्ही देऊ शकता. वाण खूप महाग असावा असं काहीच नाही. कुणी मकर संक्रांतीला देतं तर कुणी मकर संक्रांतीनंतर देतं. काही वस्तू तुम्ही वाण देऊ शकता, जसे की छोटासा बॅग असेल, बटवा, मोबाईल पाऊच, क्लच, सिंदूर पेन्सिल, अजून इतर सौंदर्य प्रधाने, कुंकवाचा करंडा, गृहउपयोगी वस्तू जसे की प्लेट, वाटी, ग्लास, चमचे, आरतीचा ताट, त्याचबरोबर ब्लाऊज पीस, शोच्या वस्तू इत्यादी तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही फॅन्सी चौरंग, अगरबत्ती लावायचे स्टँड अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता. फक्त वाण देताना एक इतकी गोष्ट लक्षात ठेवायची आहे की वाण देत असताना चुकूनही आपल्याला जे प्लास्टिकच्या वस्तू असतात तर त्या वाण म्हणून द्यायच्या नसतात. त्याचबरोबर ज्या धारदार वस्तू असतात जसं की कातर असेल, सुई असेल, विळा असेल, अशा ज्या काही धारदार वस्तू असतात तर त्या चुकूनही वाण म्हणून द्यायच्या नसतात. त्यानंतर मकर संक्रांतीला आपल्याला काही उपाय करायचे असतात. या उपायांमध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ केल्यामुळे आपले कितीही वाईट जो पाप असेल तर ते दूर होत असतं. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे, या दिवशी घरामध्ये आपण श्रीसुक्तमचं पठण करावं. यामुळे घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होत असते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये जो निवास आहे तर तो वाढत असतो. त्याचबरोबर सुगड भरत असताना तिसरा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे सुगड भरत असताना त्यामध्ये आपल्याला प्रत्येक सुगडमध्ये थोडेसे तीळ आणि त्याचबरोबर थोडेसे तांदूळ देखील टाकायचे आहे, जेणेकरून ते अक्षय पुण्य आपल्यासोबत राहत असतं. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय देखील आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी करायचे आहेत आणि हे जे नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्री स्वामी समर्थ.